नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आपल्या सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये न्यायालयाची भरती आली होती आणि प्रत्येक न्यायालयामध्ये जागा होत्या, त्या आपण कनिष्ठ लिपिकच्या असो, शिपाई किंवा हमाल या पदाच्या असो किंवा लघुलेखक या पदाच्या असोत, त्याची परीक्षा झालेली आहे. त्याची फर्स्ट रिस्पॉन्स शीटसुद्धा लागलेली आहे. सेकंड रिस्पॉन्स शीट लागायच्या अगोदरच त्या भरतीवर स्टे आलेला होता आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्टे जो आहे तो बाजूला केलेला आहे. याचिका ती खारिज करण्यात आली आणि आता आपल्याला लवकरच भरती प्रक्रिया जी आहे ती सुरळीत होताना दिसेल. यामध्ये महत्त्वाचं असं की काही जण प्रश्न विचारताय की न्यायालयाचा कट ऑफ हा कमी जाऊ शकतो का, किंवा ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांचं सिलेक्शन होऊ शकते का काय? कारण की आता तुमची चाचणी होणार आहे. लिपिक या पदासाठी जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला माहिती आहे टंकलेखनाची तुमची चाचणी होईल आणि शिपाई किंवा हमाल या पदासाठी अर्ज जर भरलेला असेल तर स्वच्छता तुमची चापल्यता चाचणी होणार आहे. तर पहा मित्रांनो, यामध्ये चान्सेस का वाढत आहेत, कारण की इतर ज्या भरत्या आहेत, मग ती महाराष्ट्र पोलीसची भरती असो, जिल्हा परिषदेची भरती असो किंवा जलसंपदा विभाग असो, नगर परिषद असो, ह्या ज्या इतर भरत्या आहेत त्यांचे जर रिझल्ट लागत आहेत, त्यांचे रिझल्ट तर टप्प्याटप्प्याने लागतच आहेत आणि त्यांना जर नियुक्त्या मिळाल्या तर काही कॅन्डिडेट कसे आहेत, स्पर्धा परीक्षा असं क्षेत्र आहे की ज्यामध्ये एकदा व्यक्ती उतरला की तो एका टार्गेट एक्झाम करतो आणि त्यानंतर टार्गेट एक्झाम जर टार्गेट झाली नाही तर इतर परीक्षांकडे सुद्धा आपण लक्ष देत असतो. आता आपल्याला माहितच आहे की जी अगोदर तलाठी भरती दरवर्षी होत होती ती आता बऱ्याच गॅपने होत आहे. जी जिल्हा परिषद भरती अगोदर सुरळीत व्हायची तिच्यात सुद्धा खंड पडलेला आहे. पोलीस भरती जी अगोदर सुरळीत होत होती त्यातही आता 2-3 वर्षाचा गॅप पडलेला आहे. अशात काय झालं, मग इकडला उमेदवार तिकडे, तिकडला उमेदवार इकडे, इंजिनियर सुद्धा आपल्याला MPSC किंवा सरळ सेवेला उतरताना दिसतात, तसेच बँकिंग करणारे सुद्धा इकडे तिकडे आपल्याला जाताना दिसतात. तर पहा मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेचं वातावरण जे आहे ते आता टार्गेट एक्झाम न राहून सर्व परीक्षांवर फोकस विद्यार्थी आपल्याला करताना दिसतात. त्याचप्रमाणे आपल्या न्यायालयाच्या भरतीत सुद्धा असे काही उमेदवार असतील की ज्यांचं सिलेक्शन अगोदरच झालेलं आहे. त्यामुळे काय होऊ शकतं की जर इतर विभागातील उमेदवारांना नियुक्ती मिळाली तर चान्सेस आहेत की ते कॅन्डिडेट न्यायालयाच्या पुढील स्टेपसाठी उपस्थित राहणार नाही. म्हणून तुम्हाला जरी कमी मार्क्स असतील तरी तुम्ही त्यासाठी प्रिपेअर असणं गरजेचं आहे, मग ते टायपिंगसाठी असो. त्याबद्दल आपण पाहूयाच की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत किंवा कोणत्या जिल्हा न्यायालयामध्ये किती जागा आहे, किती मुलांना त्या ठिकाणी बोलावलं जाणार आहे, या सर्वांची माहिती आपण पाहूच. तर पहा, ही आहे आपली जाहिरात. जाहिरातीमध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पात्रता तुम्ही पाहू शकता. आता ती पाहण्याची गरज नाही कारण की आपण ऑलरेडी फॉर्म जो आहे तो भरलेला आहे. तर इथे पहा, हा आहे तुमच्या परीक्षेचा पॅटर्न. चाळणी परीक्षा होती 40 मार्काची लिपिकसाठी, 30 मार्काची हमाल किंवा शिपाई या पदासाठी. इंग्रजी लघुलेखन चाचणी जी आहे ती कनिष्ठ लिपिक यांच्यासाठी लागू नाही. इंग्रजी टंकलेखन चाचणी जी आहे, टंकलेखन चाचणी ती लागू राहणार आहे लिपिक या पदासाठी आणि स्वच्छता आणि चापल्यता चाचणी आहे शिपाई किंवा हमाल या पदासाठी. म्हणजे पहा मित्रांनो, इंग्रजी टंकलेखन चाचणी आणि मराठी टंकलेखन चाचणी जी आहे ती कनिष्ठ लिपिक या पदासाठी होणार आहे. तुम्हाला जरी कमी मार्क असतील पण मिनिमम जे क्वालिफाईंग मार्क्स आहेत ते असणं गरजेचे आहेत. यामध्ये कमी मार्क आहे म्हणजे जास्तही कमी मार्क असतील आणि तरीही तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर त्याचा काही अर्थ होणार नाही, कारण की पास होण्यासाठी काही मिनिमम पात्रता ठेवलेली आहे. जशी जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलं की 45% अट होती, काही उमेदवारांना 45% मिळाला नाही. मोस्ट ऑफ the आरोग्य सेविकेचे असे पद आहेत जे खाली गेले, त्या ठिकाणी विद्यार्थिनींनी 45% गुणसुद्धा मिळवलेले नाही. 200-250 जागा होत्या आणि 50, 60, 70, 100 कॅन्डिडेट फक्त त्या ठिकाणी मिळाले, बाकी सर्व अपात्र झाले, म्हणून जागा रिक्त गेल्या. तर पहा, एकूण असा पेपर पॅटर्न आहे, तुम्ही पाहिलेला असेल. टंकलेखन चाचणी, त्यानंतर स्वच्छता चापल्यता चाचणी शिपाई किंवा हमाल या पदासाठी, मुलाखत दोन्हीसाठी आहे, लिपिकसाठी 20 मार्काची आहे आणि शिपाई किंवा हमाल पदासाठी 10 मार्काची आहे. असे एकूण 100 गुण लिपिकसाठी आणि 50 गुण शिपाई किंवा हमाल या पदासाठी असं आहे. पहा मित्रांनो, तर ही आहे संपूर्ण तुमची प्रोसेस. प्रोसेसमध्ये आपल्याला फक्त महत्त्वाचं काय पाहायचं आहे की ज्या उमेदवारांना मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळतील त्यांनाच इंग्रजी टंकलेखन चाचणीसाठी बोलावण्यात येणार आहे. तर पहा, जसं जसं तुमची एक एक स्टेप होणार आहे नंतरच तुम्ही पुढे जाणार आहे, म्हणजे एक स्टेप क्वालिफाय होणं गरजेचं आहे. अगोदर चालणी परीक्षा इंग्रजी घेतल्यानंतर लघुलेखन चाचणी सर्व झाल्यानंतर तुम्हाला एकाच 3च्या पटीत बोलवण्यात येणार आहे. तर पहा, कनिष्ठ लिपिक परीक्षेचा तपशील यामध्ये दिलेला आहे. सुरुवातीला 1:7, आता जे कॅन्डिडेट घेतले जाणार आहे ते 1:7 आहे. आता जे कॅन्डिडेट घेतले जातील मग ते लिपिकसाठी असो, शिपाई किंवा हमाल पदासाठी असो, 1:7चा रेशो त्यांनी घेतलेला आहे. यावरूनच कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कॅन्डिडेट घेतले जातील याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आता जाऊया आपण आपल्या जिल्ह्यांकडे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा न्यायालयाचं आपण अगोदर वरती नाव दिलेलं आहे, नंतर शिपाई किंवा हमाल तसेच कनिष्ठ लिपिक या पदासाठीच्या एकूण जागा किती आहेत त्याची माहिती आहे. पहिल्या या ठिकाणी कॉलममध्ये तुम्ही पाहू शकता ही जी आहे आपण शिपाई किंवा हमाल हे पद ठेवलेलं आहे, नंतर ठेवलेलं आहे कनिष्ठ लिपिक. तर ह्या आहेत एकूण जागा, 64 जागा होत्या अहमदनगरमध्ये. कनिष्ठ लिपिकच्या जागा होत्या 141. एकूण अर्ज आलेले आहेत 12,307. या ठिकाणी कनिष्ठ लिपिकसाठी अर्ज आलेले आहेत 4,980. अर्जच मॅटर करत नाही तर त्या ठिकाणी परीक्षेची उपस्थितीसुद्धा मॅटर करते. अर्ज जरी 12,000 आलेले असले तरी परीक्षेला 12,000 बसले असतील का, तर नाही. कोणतीही पूर्वपरीक्षा असो, पूर्वपरीक्षेला आपल्याला 10 ते 20% ही अबसेंटी दिसत असते. 10% किंवा 20%च्या आसपास आपल्याला जे आहे ते पूर्वपरीक्षेला अबसेंटी विद्यार्थ्यांची लागते. त्यामुळे फक्त 80 ते 90% उमेदवारच परीक्षेला येतात. आता यामध्ये किती अबसेंट आहेत त्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही, तरीसुद्धा असं पकडून चला तुम्ही की 12,000पैकी 10 ते 11,000च्या दरम्यान मुले आलेली असतील. नंतर पहा, कनिष्ठ लिपिकचा जर आपण विचार केला तर 4,980 अर्ज आहेत. म्हणजे तुलना जर दोघांची केली तर शिपाईसाठी जागा कमी, अर्ज जास्त, कनिष्ठ लिपिकसाठी जागा जास्त आणि अर्ज शिपाईच्या तुलनेत कमी. आणि त्यानंतर पहा, चाचणीसाठी बोलावण्यात येणाऱ्यांची संख्या. तर हा कोणता रेशो आहे, हा फक्त आपण जागा ज्या आहेत त्यांना 1:7 असं केलेलं आहे, कारण की 1:7चा रेशो आहे, इतके कॅन्डिडेट बोलवले जाणार आहे. तर पहा, शिपाई किंवा हमालसाठी 448 प्लस प्लस का म्हणतोय आपण, कारण की एखाद्या उमेदवाराला जर समान गुण असतील तर त्या सर्व कॅन्डिडेटला बोलवावं लागणार आहे. त्यामुळे ही जी संख्या आहे 448पेक्षा जास्त असू शकते, पण 448पेक्षा कमी नसणार. आणि लिपिकचा जर विचार केला तर 987 कॅन्डिडेट या ठिकाणी टायपिंग टेस्टसाठी बोलवल्या जाणार आहेत, म्हणजे स्किल टेस्टसाठी. नंतर पहा, पुढे जर आपण पाहिलं अकोला जिल्ह्याचं, तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण जागा आहेत शिपाई किंवा हमाल या पदाच्या 35, कनिष्ठ लिपिकचा जर पाहिलं तर 48, एकूण अर्ज आलेले आहेत शिपाईसाठी 5317, कनिष्ठ लिपिकसाठी आलेले आहेत 1424, चाचणीसाठी बोलवल्या जाणार आहेत 448 प्लस उमेदवार शिपाई किंवा हमाल या पदासाठी आणि 336 प्लस उमेदवार कनिष्ठ लिपिक या पदासाठी. नंतर पहा खाली जर आपण आलो तर अमरावतीचा आहे 42 एकूण जागा आहेत शिपाई किंवा हमालच्या, कनिष्ठ लिपिकच्या आहेत 128, चाचणीसाठी बोलवल्या जाणाऱ्या उमेदवारांची संख्या आहे 294 प्लस आणि या ठिकाणी कनिष्ठ लिपिकसाठी बोलवल्या जाणार आहेत 896 प्लस. तर पहा मित्रांनो, आता आपण जास्त बोलण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्हाला फक्त तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल त्याचं माहिती पाहून घेऊ शकता. जिल्ह्याचा उल्लेख आपण करूया, तुम्ही फक्त स्क्रीनशॉट याचा घेऊन घ्या, नाहीतर व्हिडिओ हा लंबा जाणार आहे. यामध्ये उत्तर देण्याचा प्रश्न हाच होता की कटऑफ कमी जाणार आहे का? तर पहा 1:7चा रेशो आहे. अगोदर एवढे कॅन्डिडेट बोलावल्या जाणार आहे म्हणजे बोलावल्या जाणार आहे. आता जे जे पात्र ठरतील, ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिली, कारण की परीक्षा देताना तेव्हा बाकीच्या भरतीचे रिझल्ट आलेले नव्हते, आता जरी आलेले असले म्हणून या कॅन्डिडेटमध्ये जर तुम्ही बसले तर त्यानंतर शक्यता आहे की इथे कमी उपस्थिती लागू शकते. ज्या उमेदवारांना ऑलरेडी पोस्ट मिळालेली आहे, म्हणजे पहा आता शिपाई किंवा हमाल पदासाठी जर अर्ज केलेला असेल आणि ऑलरेडी त्यांना आरोग्यसेवक, मग MPSCचा क्लर्क असो, कारण की आता MPSCचे क्लर्कचे रिझल्टसुद्धा लवकरच येतील. आपली न्यायालयाची भरती जरी उशिरा होत असली तरी आता स्टे हटलेला आहे, म्हणजे त्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. पण ही लांबत आहे त्याचा आपल्याला बेनिफिट असाच आहे, लांबत आहे म्हणजे आपण प्रक्रियेला कंटाळलो आहे वगैरे वगैरे, किंवा उमेदवारांना वाटते की लवकरात लवकर रिझल्ट लागून आपण यामधून मोकळे होऊन जावं. पण भरती जी लेट होत आहे त्याचा बेनिफिट असा होऊ शकतो की इतर भरत्यांमध्ये नियुक्त्या मिळालेले उमेदवार या ठिकाणी पुढील चाचणीसाठी गैरहजर राहू शकतात आणि त्यांचे जर मार्क जास्त असतील तरीही उपस्थिती त्यांनी दर्शवली न कारणाने ते बाहेर पडू शकतात, म्हणून इतर उमेदवारांना संधी मिळू शकते. तर हाच एक मुद्दा आहे तुमचं सिलेक्शन होण्याचं. तर पहा अमरावती, त्यानंतर पाहू शकता तुम्ही औरंगाबाद, नंतर पहा बीड. आता ज्या जिल्हा न्यायालयात तुम्ही अर्ज भरलेला आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. नंतर पहा भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, Sangli, Satara, Sindhudurg, Solapur, Thane, Wardha, Washim, Yavatmal, शहर दिवाणी सत्र न्यायालय मुंबई, लघुवाद न्यायालय मुंबई, मुख्य दंडाधिकारी कार्यालय मुंबई. या ठिकाणी सर्व न्यायालय आतापर्यंत म्हणजे टोटल जे आहे, टोटल आपण दिलेली आहे एक स्लाइड, याचं महत्त्व नाही आहे, कारण की कट ऑफ जे आहे ते प्रत्येक न्यायालयानुसार वेगळे लागणार आहे. म्हणून तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज केलेला असेल, ज्या जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज केलेला असेल त्याच्याच संबंधित माहितीही मिळवत राहावी. इतर न्यायालयाशी तुमचा संपर्क येत नाही, कारण की त्यांचे कट ऑफ हे कमी जास्त लागू शकतात. तर पहा मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचे काही मतं असतील तेही तुम्ही कळवू शकता आणि जर काही डाऊट्स असतील तेही तुम्ही बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत लवकरच. आपल्याला आपला रिझल्ट जो आहे लेखी परीक्षेचा तो लागलेला दिसणार आहे. मोस्ट ऑफ the chances हे आहेत की सेकंड आन्सर की सुद्धा येणार आहे आणि त्यासोबतच मेरिट लिस्टसुद्धा TCSद्वारे प्रसिद्ध केल्या जाऊ शकते. कारण की आपण जर आरोग्य विभाग असो, तलाठी विभाग असो, इतर जर भरत्यांचं ॲनालिसिस केलं तर त्यावरून असं लक्षात आलेलं आहे की आज सेकंड आन्सर की लावली आणि दुसऱ्या दिवशी लगेच मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणून.